जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चाललेली ही पोलीस भरती आता ठाणे शहर याचे जे काही ग्राउंड होते, आजचा ग्राउंडचा शेवटचा दिवस होता आणि भरपूर मुली आज एकंदरीत आल्या होत्या, तरी सुद्धा ग्राउंड पार पाडलं आणि अशा पद्धतीने ठाणे शहर याचं ग्राउंड आता समाप्त झालेलं आहे. आता अनेक विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न उरलेला आहे, सरजी मेरिट कधी आणि किती लागू शकते? ओके, मेरिट कधी आणि किती लागू शकते याबद्दल प्रश्न आहे. शिवाय मला एवढे मार्क भेटले, मी बसेल का नाही बसणार? बघा मित्रांनो, ठाणे शहरामध्ये सर्वात जलद गतीने झालेल्या आहेत, जागा पण चांगल्या होत्या आणि फॉर्म सुद्धा चांगले आणि खूप जास्त प्रमाणात आले होते. ठीक आहे, मुलांना मार्क देखील चांगले आहेत. आता जर सर्वसाधारण आपण बघितलं, ओपन कास्टवाले जे विद्यार्थी आहेत, ओपन कास्टवाले यांचा एक अंदाजित सेफ स्कोर कितीपर्यंत असू शकतो, इतर कास्टवाल्यांचे पण किती असू शकतो, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, हे जे काय आहे हे अंदाजित कट ऑफ असणार आहे, एवढंच लागेल असं नाही, कमी जास्त प्रमाण होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण शेवटी शेवटी तुम्हाला हे पण सांगणार आहे, मेरिट कधीपर्यंत लागू शकते, ग्राउंडची मार्काची लिस्ट कधीपर्यंत येऊ शकते ते. बघा मित्रांनो, ओपन वाला जे विद्यार्थी एक्केचाळीस ते त्रेचाळीस मार्क घेतलेले आहेत किंवा जे विद्यार्थी त्रेचाळीस प्लस मार्क घेतलेले आहेत, असे विद्यार्थी मेरिटमध्ये बसू शकतात, ग्राउंडच्या मेरिटमध्ये बसू शकतात. याच्यामध्ये परत एकदा सांगतोय, बदल होऊ शकतो. जस्ट एक अंदाजित सांगितले की त्रेचाळीस मार्कवाले ज्यांना त्रेचाळीस प्लस असेल ते मेरिटमध्ये बसू शकतात. आता काही विद्यार्थी असतील, असं थोडी आहे आम्हाला एवढे मार्क भेटले मग आम्ही काय बसणार नाही का? भाऊ, या ठिकाणी तुझी मेहनत कमी पडली आहे, दुसरं काहीच नाही. तू जर चांगली मेहनत घेतली असती तर तुला चांगले सत्तेचाळीस चौवेचाळीस प्लस मार्क राहिले असते. भले वातावरण काही असेल पण बाकीच्या मुलांना मार्क आहेत ठाण्यामध्ये, सत्तेचाळीस प्लस वाले सुद्धा खूप मुलं आहेत, शिवाय चौवेचाळीस पंचेचाळीस वाले सुद्धा खूप मुलं आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> जे महत्वाचं कास्ट आहेत एसीबीसी. बघा, एसीबीसीचा जर आतापर्यंत इतर जिल्ह्यांचा रेकॉर्ड बघितला, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना दाखले कमी आहेत, कमी मुलांनी काढलेले आहेत, अचानक आरक्षण लागू केलं होतं म्हणून यांचा कट ऑफ मात्र कमी लागत आहे. जर एक साधारणपणे आपण जर ठाण्याचा हिशोब केला तर जास्तीत जास्त चौतीस ते छत्तीस पर्यंत यांचा कट ऑफ लागू शकतो किंवा आणखी एक आकडा म्हणजे अडोतीस पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. डिपेंड करतं संख्या किती आली आहे मुलांची आणि किती मुलं याच्यामध्ये चांगले मार्क घेतलेले आहेत ते. जर आपण या ठिकाणी महिला उमेदवारांचा विचार केला की ओपन महिला उमेदवार कितीपर्यंत जाऊ शकते, तर मित्रांनो ओपन महिला सुद्धा या ठिकाणी छत्तीस ते अडोतीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकतात.
ठीक आहे. त्याच्यानंतर एसईबीसी जर महिलांचा विचार केला आपण नॉर्मली कितीपर्यंत जाऊ शकतो, तर जास्तीत जास्त मित्रांनो तीस ते बत्तीस किंवा लयच झालं लास्ट मुमेंटमध्ये चौतीस पर्यंत या ठिकाणी महिला उमेदवार जाऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर ईडब्ल्यू एस वाल्यांचा विचार केला की बाबा ईडब्ल्यू एस वाल्यांना कितीपर्यंत जाऊ शकते मेरिट, बघा मी तुम्हाला अगोदरच सांगितलं जे मेरिट असतं हे जागा किती आहेत, फॉर्म किती आले आहेत आणि त्या कास्टचे मुलं किती आहेत याच्यावरती डिपेंड आहे आणि शिवाय त्यांना मार्क कशा पद्धतीने मिळाले त्याच्यावरती सुद्धा डिपेंड आहे. जर आपण साधारणपणे ईडब्ल्यू एस ओपन कास्टचा विचार केला सर्वसाधारण उमेदवारांचा तर या ठिकाणी सुद्धा चौतीस ते छत्तीस जाऊ शकतो, परंतु याच्यामध्ये मला वाटतं बत्तीस सुद्धा लागू शकतो ईडब्ल्यू एस वाल्यांचा. तीस ते बत्तीस मार्काचा सुद्धा या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. जास्तीत जास्त चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत ईडब्ल्यू एस जाईल. आणि इथं जर आपण महिला उमेदवारांचा विचार केला तर मला वाटतं फक्त पासिंग मार्कावरती महिला उमेदवारांचा या ठिकाणी लागू शकते, म्हणजे कदाचित अठ्ठावीस ते तीस पर्यंत सुद्धा या ठिकाणी महिला उमेदवारांचा कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण विचार केला एससी वाल्यांचं कितीपर्यंत जाऊ शकते. बघा मित्रांनो, एससी वाल्यांचं जास्तीत जास्त चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, मी पहिलेच सांगतोय, असं नाही की एवढेच लागेल. एक अंदाजित विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण एक सांगतोय की बाबा एवढे जरी मार्क घेतले असणार तरी तुम्ही सेफ झोन मध्ये असणार. आणि जर आपण महिलांचा विचार केला तर महिलांचा सुद्धा बत्तीस ते चौतीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. बाकी मित्रांनो एस टी कास्ट वाल्यांचा जर आपण विचार केला की एस टी कास्ट वाल्यांचे मेरिट कितीपर्यंत जाऊ शकतं, अंदाजित एस टी कास्ट आणि एस सी कास्ट जवळपास सेम कंडिशन मध्ये असतात, त्यामुळे फारसा मोठा बदल या ठिकाणी होणार नाही. थोडाफार बदल होऊ शकतो, फारसा बदल होणार नाही. या पद्धतीने सेम कंडिशन मध्ये एस टी कास्ट वाले सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यानंतर एस सी बी सी चा जर आपण विचार केला, एस बी सी चा, एस बी सी याचा जर विचार केला मित्रांनो, हे सुद्धा जवळपास चौतीस ते छत्तीस पर्यंत आणि महिला उमेदवार बत्तीस ते चौतीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकतात किंवा किंबहुना यापेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकतात. त्याच्यानंतर आपण जर ओबीसीचा विचार केला मित्रांनो तर ओबीसी सुद्धा या ठिकाणी मेरिटमध्ये जवळपास छत्तीस ते अडोतीस मार्कापर्यंत जाऊ शकते किंवा याच्यामध्ये थोडाफार बदल होऊन आणखी दोन मार्क कमी होऊ शकतात. म्हणजे जर जास्तीत जास्त विचार केला आपण तर चौतीस मार्काचा सुद्धा या ठिकाणी क्वालिफाईड असू शकतो, पण जास्तीत जास्त छत्तीस ते अडोतीस मार्कापर्यंत ओबीसी या ठिकाणी जाऊ शकते. याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकतात. आणि महिलांचा जर विचार केला आपण तर महिला सुद्धा चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत या ठिकाणी जाऊ शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो ही कास्टवाले आहेत.
त्याच्यानंतर बघा एन टी ए, त्याच्यानंतर बी, सी आणि डी हे जे चारही कास्ट आहे मित्रांनो, या चारही कास्टची मेरिट जवळपास सारखीच लागते, फक्त दोन मार्क कमी जास्त प्रमाणात होत असतात, त्यामुळे कदाचित हे सारखीच मेरिट लागू शकते. तर यांचं जर एक आपण अंदाजित कट ऑफ बघितलं मित्रांनो, हे सुद्धा जवळपास अडोतीस ते चाळीसच्या दरम्यान जाऊ शकतात किंवा चाळीस पेक्षा सुद्धा एक्केचाळीस पर्यंत सुद्धा या ठिकाणी पोहोचू शकतात, कारण यांची मेरिट आपण आतापर्यंत पाहतोय जास्तच लागते, तर इथं सुद्धा जास्त लागण्याची शक्यता आहे. आणि जर महिला उमेदवाराचा आपण विचार केला तर महिला उमेदवारांचा सुद्धा या ठिकाणी जवळपास चौतीस ते छत्तीस किंवा जास्तीत जास्त अडोतीस मार्कापर्यंत यांची मेरिट जाऊ शकते. याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होईल मित्रांनो, लय टेन्शन घ्यायचं नाही, लय ताण घ्यायचं नाही. तुम्हाला ग्राउंडला मार्क कमी आले याच्यामध्ये तुमची चुकी आहे, दुसऱ्याची कोणाचीच नाहीये. तुमची प्रॅक्टिस कमी पडली बस, बाकी काहीच नाहीये. जर चांगली प्रॅक्टिस राहिली असती तर चांगले मार्क मिळाले असते. आणि मित्रांनो नशिबाने नशिबाने काही मुलांचा जर खरोखर जेन्युअल प्रॉब्लेम झाला असेल, एक्झाम्पल साठी आपण घेतलं सिनपेनचा प्रॉब्लेम असेल किंवा पडला असेल ग्राउंडला पळता पळता, तो तर एक ऍक्सिडेंट आहे, तो नशिबाचा भाग आहे, त्याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. आणि आता जर आपण बघितलं की यांची लिस्ट कधीपर्यंत लागू शकते, तर मित्रांनो यांची जी काही लिस्ट आहे ती दोन दिवसामध्ये कदाचित लागू शकते. आणि जी काही मेरिट लिस्ट आहे मित्रांनो, मेरिट लिस्ट येत्या तीन ते चार दिवसामध्ये लागू शकते. इथे तीन ते चार दिवसामध्ये मेरिट पण लागून जाईल आणि जवळपास लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन होऊन जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.